तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपमध्ये एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
ना तेरे लिए धड़कता है महीना, सेफ है ना मेरी आंखों में आंखों रातों में गा रातों में गा होठों से तू चुप के कहना।
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्या नंतर इथून आपल्याला आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तिथे सुरुवातीला बघू शकता मित्रांनो, मी बिटमार्क आणि शेक इफेक्ट जे आहे तिथे इनपुट करून घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा इनपुट करून घ्यायचं आहे. इथे सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तुम्ही शेपमध्ये ऑलरेडी मित्रांनो तुम्हाला फोटो जे आहेत इथे सेट करून दिलेले आहे. मित्रांनो तुमचं काम जे मी इथून पूर्णपणे सोपं करून दिलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं आल्याच्यानंतर एक नंबरचा ग्रुप अँड मास्क टू हा तुम्हाला ग्रुप दिसत आहे, त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. थोडंसं लोडिंग होऊन गेल्याच्यानंतर खाली तुम्हाला एक इमेज दिसत आहे, त्या इमेजवरती क्लिक करून इथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. तर परत कलरवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि मित्रांनो तुमचा जो काही फोटो असेल तुम्ही तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर मी माझा एक फोटो कोणता तरी ॲड करून घेतो. बघू शकता हा फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये व्यवस्थित फोटो आपला सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर थोडंसं आपण परत खाली लास्टला यायचं, तळामध्ये बघू शकता आणि एक इमेज आहे मित्रांनो माझा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत त्यावर तुम्हाला जसं क्लिक करून दिसेल खाली ते कलर अँड फिल आहे मित्रांनो, परत त्यावरती क्लिक करून ते इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा कोणताही एक बॅकग्राऊंडला इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्याला मित्रांनो मी ऑलरेडी तुम्हाला ब्लरचा इफेक्ट दिलेला आहे आणि ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटी मी ब्राईटनेस जो आहे तो पण कमी तुम्हाला करून दिलेलाच आहे. त्यामुळे काम तुमचं एकदम सोपं करून देतो मित्रांनो आपण. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर परत व्हिडिओ लाईक करू लागेल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व फोटोना आपले रेक्टँगलमध्ये मी आपल्या शेपमध्ये व्यवस्थित त्या मित्रांनो फोटो जे आहेत तिथून व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचे आहे. त्यांना ग्रुप अँड मास्क वनमध्ये जायचं आहे, म्हणजे त्यावर तुम्हाला क्लिक करून त्या एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. त्यांना खाली तुम्हाला लास्टला एक इमेज दिसत आहे, परत त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावरती जसं तुम्ही क्लिक करून दिसला इथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत इमेजवरती क्लिक करून कोणता तरी एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. जसं मग तुम्हाला मित्रांनो सांगितल्याप्रमाणे त्याप्रकारे इमेज ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता मी ते व्यवस्थित इमेज ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर बघू शकता वरती तुम्हाला एक इमोजी दिसत आहे. त्या इमोजीवरती तुम्हाला क्लिक क्लिक करायचं आहे. अशा वेळी क्लिक करून दिल्याच्या नंतर इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमच्याजवळ जो काही इमोजी असेल किंवा तुम्हाला हा इमोजी जर ठेवायचे असतील तर मित्रांनो तुम्ही इमोजी हा ठेवून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि व्यवस्थित सेंटरला सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. म्हणजे तुमचा जो फोटो आहे तो व्यवस्थित आतमध्ये सेट होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं वरती आल्याच्यानंतर मेरा दिल हा जो मित्रांनो तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे परत त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. इथे मित्रांनो एक ॲरो आहे, त्या ॲरोवरती क्लिक करून ते यूज फॉन्ट करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही फॉन्ट असेल तुम्ही इथं फॉन्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा जो फॉन्ट दिलेला आहे हा मला फॉन्ट चांगला वाटला तर मी हा एक फॉन्ट ठेवायला. त्यानंतर इथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. मी तर आठ बिट्स किंवा इथं ओकेवरती क्लिक करून खाली कलर अँड फिल आहे बघू शकता. त्यावरती क्लिक करून तुमच्या इच्छेनुसार तुमचा जो काही कलर असेल तिथे कलर ॲड करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो आपले जे फोटो आहे ते अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्ही ऑलरेडी सगळं सेट करून दिलेलंच आहे आणि मित्रांनो तुम्ही जे ते व्यवस्थित सेट करून घ्या. त्यानंतर पंधरा पॉईंट जवळ यायचं आहे, मी पंधरा सेकंद जवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक एक करून सर्व आपले जे फोटो आहे तिथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी ते व्यवस्थित फोटो जे आहेत तिथून ॲड करून घेतच आहे. तर मित्रांनो मला फोटो कसे ॲड करायचे हे माहितीच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर लास्ट आपण फोटो मित्रांनो ॲड करून घेतलेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्ण म्हणून सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर सहा सेकंद जवळ यायचं आहे, म्हणजे एक नंबर जो बीट आहे आपला तिथे यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि SK Creation ह्या नावाचा तुम्हाला एक ग्रुप दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाच सेकंदाचा एक व्हिडिओ दिला आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून द्यायचा आहे. हा जो व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला टॉपला असणार आहे. या व्हिडिओ लॉंग प्रेस करून धरायचा आणि हा जो व्हिडिओ पूर्ण हा लास्टला आणायचा आहे. म्हणजे आपले जे ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या बरोबर खाली आणायचं आहे आणि इमेजच्या वरती ठेवायचं आहे. त्यानंतर परत थोडंसं अशा वेळी झूम करून घेतल्याच्या नंतर परत आपल्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून तर फिल्म कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटिंगवरती क्लिक करून तर स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बघू शकता जिथं मित्रांनो आपले लहान लहान ग्रुप्स असतात, मी तीन पॉईंट नऊ सेकंद जवळ यायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. हा जो ऑप्शन आहे मित्रांनो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे एक्स्ट्रा पार्ट पुढचा जो आहे ते कट होऊन जाईल. त्यानंतर परत तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. ते अकरा सेकंदाचा एक तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे. मगाच्याप्रमाणे मित्रांनो ह्यावरती लॉंग प्रेस करून धरा आणि आपला हा जो व्हिडिओ आहे हा ग्रुप आणि मास्क वनच्या खाली आणून ठेवा, मी तुम्हाला असं काहीसं दिसून जाईल. परत या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटवरती क्लिक करून जसं याला आपण स्क्रीन करून घ्यायचं आहे. मित्रांनो थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर परत या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं बघू शकता लेअरचं ऑप्शन येते, लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करायचे आहे.
या व्हिडिओच्या लास्टला जायचं आहे, परत लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून पंधरा सेकंद जवळ जायचं आहे. याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून थोडंसं बॅक यायचं आहे आणि ह्याच्यावरती लॉंग प्रेस करून मित्रांनो जिथं आपली मगाचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या वरती हा जो व्हिडिओ सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे व्हिडिओ आपला व्यवस्थित अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबर जो फोटो आहे मित्रांनो त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून त्याला मित्रांनो हा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये परत यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जेवढ्या आता आपले ग्रुप आहे मित्रांनो लहान लहान तीन का चार, त्या सर्व ग्रुपना हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा बी मी इथून तीन नंबरच्या ग्रुपला जो इफेक्ट पेस्ट करून घेतलेलाच आहे आणि चार नंबरला बी ग्रुपचा इफेक्ट पेस्ट करून घेतो. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, इथं शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर बघू शकता दोन नंबरचा इमेज आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये परत यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर मित्र मित्रांनो ह्याच्यामध्ये जेवढे काय आपले मोठे फोटो आहेत, मी मोठे ग्रुप आहेत त्या सर्व मोठ्या ग्रुपना हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ग्रुप अँड मास्क वन ह्याच्यामुळे टू जो दुसरा जो फोटो आहे त्याला पण हा इफेक्ट व्यवस्थित पेस्ट करून घेतलेलाच आहे. मित्रांनो व्हिडिओ एकदम भारी होणारच आहे, त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. थोडंसं बॅक यायचं आहे परत आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला परत तीन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून तुम्हाला याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉंगमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो जेवढ्या आता पंधरा सेकंदाच्या पुढचे आपले फोटो आहेत त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही दोन मोठा लहान करून घ्या, म्हणजे तुम्हाला इफेक्ट पेस्टिंग करण्यासाठी खूप पूर्ण सोपं सोपं जाईल. तर बघू शकता लास्ट फोटोला पण फोटो मी इफेक्ट जो आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घेतलेला आहे. मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, काय मित्रांनो अडचण नाही, व्हिडिओ एकदम खतरनाक विषय हळूच होणार आहे. लास्टच्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून परत तुम्हाला ह्याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि आपल्या बिटमार्क सॉंगमध्ये यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर ग्रुप अँड मास्क जिथं चालू होतो मी तीन पॉईंट नऊ सेकंदापासून जे आपले टेक्स्ट चालू होतात त्या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी व्हिडिओ सॉरी तर मित्रांनो इफेक्ट जो व्यवस्थित मी पेस्ट करून घेतच आहे आणि खतरनाक तुम्हाला इफेक्ट मी जे आहे ते बनवून दिलेलंच आहे. तर लास्ट आपण टेक्स्टला मित्र इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो ॲड करून घ्यायचे, तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घेऊन मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आणि थोडंसं अशा वेळी लहान करून तुम्हाला जिथं हवं आहे तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी वरती सेंटरला सेट करून घेतल्याच आहे.
आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. तर कॉन्ट्रास्टवरती क्लिक करून ओव्हरले सिलेक्ट करून घ्यायचा आहे किंवा जर तुम्ही नॉर्मल हाय असा ठेवला तुम्ही ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे, काही अडचण नाही मित्रांनो. त्यानंतर वरती शेअरचा आयकन आहे सेटिंग साईडला, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुमचा जो काही व्हिडिओ असेल तुम्ही ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.